डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहर भाजपच्या वतीने बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या 134व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिवादन करण्यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आज पुतळ्याला आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध कार्यक्रम या 10 दिवसात राबवले जाणार आहेत. या प्रामुख्याने ते राबवत असताना काल आमच्याकडनं दीपोत्सवाचा आला, तसंच आजही काही ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने. तसेच 15 ते 25 या काळात विविध ठिकाणी विविध वस्त्यांमध्ये जाऊन संपर्क करणं, बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करणं असे अनेक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने या जयंतीच्या काळात सर्व ठिकाणी केले.
यावेळी आनंद चंदन शिवे, नारायण बनसोडे, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, प्रवीण कांबळे, मरेप्पा कंपली, अजित गायकवाड, राजाभाऊ माने, महेश बनसोडे, अनंत अनंत गोडलोलू, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक गणेश पुजारे, दिलीप शिंदे आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.